मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अनेक महिला ऑनलाईन अर्ज करत आहे, परंतु हे अर्ज करण्यासाठी जी documents आहेत, जी कागदपत्रे आहेत ती कशा पद्धतीनं अपलोड करायला पाहिजेत या संदर्भात शासनाच्या वतीने काही सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्या अशा आहेत की आधार कार्ड असेल तर त्या आधार कार्डचे समोरील बाजू आणि मागील बाजू या दोन्ही बाजू एकत्र करून एकच इमेज करून तुम्हाला अपलोड करायची आहे. मतदान कार्ड देखील अशाच पद्धतीने पुढील बाजू मागील बाजू दोन्ही इमेज दोन्ही इमेज एकत्र करून परत एकदा अपलोड करायचे आहेत. थोडक्यात काय तर जे documents समोरील बाजूचं आहे आणि मागील बाजूचं आहे तर हे documents तुम्हाला दोन्ही बाजू एकत्र करून अपलोड करायचं आहे. उदाहरणार्थ आधार कार्ड अपलोड करायचं असेल तर जनरली होतं काय की जे महिला आहेत किंवा जे अर्ज करणारे आहेत तर ते लगेच फोटो काढतात आणि अपलोड करून देतात. एका वेळी एकच डॉक्युमेंट अपलोड होत असल्याने बऱ्याच वेळेस आधार कार्ड असेल, मतदान कार्ड असेल किंवा तुमचं राशन कार्ड असेल तर या डॉक्युमेंटची समोरील बाजूच केवळ अपलोड होण्याची शक्यता असते. अशा वेळी जर तुम्ही अर्ज केला, एकच बाजू अपलोड केली तर तुमचा जो अर्ज आहे तो रद्द होऊ शकतो, बाद होऊ शकतो. तर एवढ्या मेहनतीने तुम्ही अर्ज करत आहात तर अशा वेळी जर documents व्यवस्थित पद्धतीने अपलोड केले, कागदपत्रे व्यवस्थित पद्धतीने अपलोड केले तर तुमचा अर्ज जो आहे तो नाकारला जाणार नाही, तुमचा अर्ज मंजूर होईल आणि तुम्हाला पंधराशे रुपये प्रति महिना हा चालू होईल. तर याच संदर्भातील सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बऱ्याच वेळा कागदपत्रे चुकीच्या पद्धतीने अपलोड केली जातात, अशा वेळी असे अर्ज बाद होण्याची शक्यता असते. म्हणून तुमचा अर्ज बाद होऊ नये, तुमचा अर्ज रद्द होऊ नये म्हणून लाडकी बहीण योजनेसाठी जी कागदपत्रे आहेत ती व्यवस्थित अपलोड करणं खूपच गरजेचे आहेत. लाडकी बहीण योजनेसाठी सध्या अर्ज करणे खूप कठीण झाले आहे. कधी ॲप चालत नाही तर कधी वेळ मिळत नाही. एवढे कष्ट करून देखील तुम्ही अर्ज सादर केला असेल आणि तो चुकीचा असेल तर तुम्हाला खूप पश्चाताप होऊ शकतो. या ठिकाणी जे कागदपत्रे अपलोड करायचे आहेत ती जर व्यवस्थित केली तर ही वेळ तुमच्यावर येणार नाही. आधार कार्ड अपलोड करताना अनेकजण एकाच बाजूचा फोटो काढून अपलोड करण्याची शक्यता असते, कारण आधारच्या दोन्ही बाजूचा फोटो एकदाच अपलोड होत नाही. त्यामुळे केवळ पुढच्या बाजूचा फोटो काढून जर तुम्ही अपलोड केले तर अशा वेळी तुमचा अर्ज रद्द होऊ शकतो. असे न करता आधार कार्डच्या दोन्ही बाजूचे दोन फोटो काढून घ्या आणि हे दोन फोटो एकत्र जोडून एकदाच अपलोड करा. मतदान कार्ड सुद्धा अशाच पद्धतीने अपलोड करा. पुढचा फोटो आणि मागील बाजूचा फोटो एकत्र जोडून घ्या आणि अपलोड करा. राशन कार्डचे सुद्धा पहिल्या पानाचा फोटो आणि मागील पानाचा फोटो असे दोन फोटो काढून घ्या, एकत्र जोडा आणि दोन्हीचा एक फोटो अपलोड करा. कोणत्या थोडक्यात काय तर कोणत्याही कागदपत्राचे दोन फोटो काढायचे असतील तर ते एकाच फोटोमध्ये जोडून अपलोड करायचे आहेत, हे लक्षात असू द्या. हे निश्चित झालेले आहे की माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज जो आहे तो नारी शक्ती दूत ॲपवरून कोणत्याही महिलांना सादर करता येणार आहे. त्यामुळे तुम्ही अजूनही तुमचा मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा अर्ज सादर केला नसेल तर लगेच ऑनलाईन पद्धतीने सादर करून द्या. तर अशा पद्धतीने आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेला आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा ऑनलाईन अर्ज करताना जी documents, जी कागदपत्रे अपलोड करायची आहेत ती कशा पद्धतीने अपलोड करायची आहेत. धन्यवाद.